दापोलीमध्ये तालुकास्तरीय योग स्पर्धेमध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आलाय. ए I C P योग महाविद्यालय खेडच्या वतीने आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून खुल्या गटातील महिलांच्या योग स्पर्धा रविवारी सात एप्रिल रोजी पद्मश्रद्धा हॉल, केळसकर नाका, दापोली येथे आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेतील सहभागी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या स्पर्धा वीस ते चाळीस आणि चाळीस वर्षावरील अशा दोन गटातून घेण्यात आल्या होत्या. स्पर्धेची सुरुवात शिवप्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलनाने करण्यात आली. स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून पतंजली योग समितीचे योग अध्यक्ष गुरुवर्य Shri Vishwas Phatak, A I C P योग महाविद्यालयाचे संचालक योग तज्ज्ञ विश्वेश चिखले तसेच योग विद्याधाम खेडच्या अध्यापिका सुनीता माधव जोशी या देखील उपस्थित होत्या. स्पर्धेचे परीक्षण अक्षता अशोक साळवी दापोली येथील, तर सानवी समीर चव्हाण रत्नागिरी येथील आणि एकता मंगेश सकपाळ खेड येथील यांनी केलं. स्पर्धेचा निकाल हा लहान गट रिया रुपेश सावंत प्रथम क्रमांक, मनीषा विजय कडव द्वितीय क्रमांक, तर उत्तेजनार्थ प्रज्ञा गुरुप्रसाद भागवत आणि प्रभावती हिरामण धुळे तर सविता चंद्रकांत मोरे यांनी पटकावलाय. मोठ्या गटामध्ये भगवती गौतम पटेल प्रथम क्रमांक, नीलिमा जयदीप बुटाला द्वितीय क्रमांक आणि उत्तेजनार्थमध्ये मानसी मनोहर हरावडे, रागिणी राजेंद्र रिजबूड, सायली सुजय मेहता यांनी क्रमांक पटकावले आहेत. समाजातील सर्व स्तरातून या यशाबद्दल विजेत्यांचे आता अभिनंदन आणि कौतुक होत आहे.